आपल्या सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या प्रवीण मसालेवाले ट्रस्टच्या वतीनं ज्येष्ठ समाजसेविका, माजी राष्ट्रीय महिला हॉकी खेळाडू आणि कनेक्टिंग या समाजसेवी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अर्णवाझ दमानिया यांना सुहाना कमल जीवनादर्श पुरस्कार जाहीर झाला असल्याची घोषणा प्रवीण मसालेवाले ट्रस्टचे विश्वस्त विशाल चोरडिया यांनी पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केली. सुहाना कमल पुरस्कार समितीचे अध्यक्ष आणि माजी खासदार वंदना चव्हाण, पृथ्वीराज घोरपडे यावेळी उपस्थित होते. यासोबतच ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणारा यावर्षीचा सुहाना कमल सेवा सन्मान ज्येष्ठ समाजसेविका आणि माहेर आश्रमाच्या संस्थापिका सिस्टर लुसी कुरियन, सुहाना कमल उद्यम सन्मान आर्टोमिस टेक प्रायव्हेट लिमिटेडच्या कोमल वागसकर आणि सुहाना कमल युगल उद्यम सन्मान सांगली येथील पयोद इंडस्ट्रीजच्या स्नेहल व देवानंद लोंढे यांना प्रदान करण्यात येईल, असंही चोरडिया यांनी सांगितलं. 29 ऑगस्ट रोजी घोले रस्त्यावरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे सायंकाळी 5 वाजता संपन्न होणाऱ्या कार्यक्रमात सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती वंदना चव्हाण यांनी दिली. हे पुरस्कार वितरण करीत असताना ते निरपेक्षपणे दिले जावेत या हेतूने ट्रस्टच्या वतीने आयोजन व निवड समितीची स्थापना करण्यात आली आहे. माजी खासदार वंदना चव्हाण या समितीच्या अध्यक्षस्थानी असून समितीमध्ये मुंबईच्या माजी महापौर निर्मला सावंत प्रभावळकर, माजी पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर, न्यायाधीश शालिनी फणसळकर जोशी, ज्येष्ठ पत्रकार विजया पाटील, शिक्षणतज्ज्ञ स्वाती मुजुमदार, उद्योजका सुलज्जा फिरोदिया मोटवानी आणि ज्येष्ठ अभिनेत्री निशिगंधा वाड यांचा समावेश आहे.
एका बाजूला आपण महिलांवर होणारे अत्याचार रोज पेपरमध्ये वाचत असतो, टीव्हीवर बघत असतो आणि एक डिप्रेशन, एक निगेटिव्ह फिलिंग येत असतं. पण दुसऱ्या बाजूला समाजात महिला पुढे जात आहेत, अतिशय उत्तम काम करतायत, सेवा करतायत, उद्योग क्षेत्रात अतिशय चांगलं नैपुण्य मिळवत आहेत, हे सुद्धा लोकांसमोर आणलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर थाप दिली पाहिजे, त्यांना पुरस्कार दिला पाहिजे. या दृष्टीने ह्या पुरस्काराचं एक ऑब्जेक्टिव्ह आहे. विशाल चोरडिया आणि संपूर्ण चोरडिया परिवार यांनी ह्या पद्धतीचा एक विचार पुढे ठेवला आणि दरवर्षी आता सुहाना कमल पुरस्कार हे देण्यात येणार आहे. सुहाना मागची स्टोरी आपल्याला अनेक जणांना ऑलरेडी माहीत आहे की कमलबाई चोरडिया आणि त्यांचे मिस्टर हुकुमचंदजी चोरडिया यांनी अतिशय छोटा उद्योग, घरगुती उद्योग सुरू केला होता, ज्याच्यामध्ये उद्योगासाठी नाही, कदाचित उदरनिर्वाहासाठी हा उद्योग सुरू केला होता. पण आज तो एवढी मोठी व्याप्ती त्याची झाली की पुण्यातच नाही, देशभर जवळजवळ 50 ठिकाणी त्यांचे वेगवेगळे मोठे मोठे समूह आहेत. एवढंच नव्हे पण आंतरराष्ट्रीय पातळीवर पण आपला ह्या सुहाना मसाल्याचं नाव पोचलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आपल्याला समाजाचं काहीतरी देणं लागतं, ह्या हेतूनी ह्या पुरस्काराची मांडणी केलेली आहे. राजकुमारजी चोरडिया यांच्या कल्पनेतून ह्या पुरस्काराचा जन्म झाला आणि आज त्यांची पुढची पिढी अतिशय चांगल्या पद्धतीने ते पुढे नेते. यावर्षी आम्ही 4 पुरस्कार देणार आहोत. त्याच्यामध्ये सुहाना कमल जीवन आदर्श सन्मान हा अर्णवाझ दमानिया, ज्या हॉकी स्टार आपल्या भारताच्या आहेत, हॉकी स्पोर्ट्स ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यांनी काम केले, ऑलिम्पिक्सला त्यांनी ग्रुप्सना नेलेले आहे, त्याच्यानंतर आंत्रप्रेन्योर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अजूनही त्यांचे हेल्थ आणि वेलनेसवर इनिशिएटिव्ह चालू आहेत. आणि जे आत्महत्या करायला हे वाटतं त्यांना की आपण आत्महत्या करावा, अशा लोकांना त्या काउन्सिलिंग करतात आणि त्यांना त्यापासून थोपवतात, त्यांना ती सर्व्हिस देतात. त्यामुळे आज सुद्धा सोशल सर्व्हिसमध्ये ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांना हा सन्मान देतोय. त्याचप्रमाणे सिस्टर लुसी कुरियन ह्या माहेर संस्था जी आहे तिथं अनाथ मुलांची देखभाल केली जाते, अशा ठिकाणी त्यांना सुहाना कमल सेवा सन्मान आम्ही देणार आहोत. सुहाना कमल उद्योग सन्मान सुद्धा देणार आहोत. त्या मिसेस कोमल वागसकर, ज्या फर्स्ट जनरेशन आंत्रप्रेन्योर आहेत, ऑटो कंपोनेंट्स बनवतात, EV व्हेकल्ससाठी ते दिले जातात आणि अनेक लोकांना रोजगार निर्मिती करून देतात, त्यांना आपण पुरस्कार देणार आहोत. आणि चौथा पुरस्कार आहे तो उद्यम युगल सन्मान, जिथं कपल आहे, जसं बाई आणि भाऊ हे दोघेही उद्योग करत होते आणि एकमेकांना साथ देत होते, तसंच एखाद्या उद्योगामध्ये हजबंड अँड वाईफ, नवरा बायको दोघेही मिळून उद्योग करतात, असा तो सन्मान आहे. तो मिसेस स्नेहल आणि मिस्टर देवानंद लोंढे हे सांगलीचे आहेत, त्यांना हा पुरस्कार देणार आहोत. पायोद नावाची संस्था आहे ज्याच्यामध्ये हँडग्लोव्ज बनवले जातात, अनेक लोकांना रोजगार, जवळजवळ 400 लोकांना रोजगार दिला जातो आणि त्यांचे प्रोडक्ट्स हे वेगवेगळ्या देशांमध्ये जातात. अशा चौघांना हा पुरस्कार यंदाच्या वर्षी देणार आहोत. पुढच्या वर्षापासून अधिक वेगवेगळ्या क्षेत्रात पुरस्कार दिले जातील. कुठे अध्ययन असेल, रिसर्च असेल, IT असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा हे पुरस्कार दिले जातील. यंदाचं ह्या नवीन स्वरूपातलं हे पहिलं. 29 तारखेला कार्यक्रम होणार आहे ह्या पुरस्कार देण्याचा. त्याच्यामध्ये डॉक्टर शंभा मुजुमदार यांच्या हस्ते दिले जातील. सोनाली कुलकर्णी ह्या सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित असतील. ह्याचं स्वरूप एक मानपत्र, सन्मान चिन्ह, शाल श्रीफळ देऊन ह्यांचा सगळ्यांचा सत्कार केला जाईल.